तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की हँड मुवमेंट शंभर मीटरला का महत्वाचे आहेत. तुम्हाला माहीतच असेल की शंभर मीटर मध्ये जेव्हा आपले हात फिरले जातात तेवढे आपले पाय सुद्धा फिरले जातात. म्हणजे आपले हँडची रोटेशन जेवढी फास्ट असेल तेवढी आपल्या पायाची रोटेशन सुद्धा फास्ट होते. म्हणून जेव्हा आपण शंभर मीटर रन करतो तेव्हा आपले सत्तर मीटर नंतर हात भरले जातात आणि आपले हात हे स्लो होतात. आपले हात स्लो झाले समजा पाय सुद्धा स्लो झाले. म्हणून आपल्याला हँड मुवमेंटची प्रॅक्टिस करता आली पाहिजे आणि हँड मुवमेंट हे त्यासाठीच महत्वाचं, कारण की हँड मुवमेंट हे जर फास्ट झाले तर आपल्या पायाचे रोटेशन सुद्धा फास्ट होईल. म्हणून आपण पंधरा पंधरा सेकंदाचे तीन सेट हे मुलांनी मारलेच पाहिजे आणि मुलींनी वीस वीस सेकंदाचे रोज तीन सेट मारले पाहिजे, जेणेकरून त्यांची हँड मुवमेंटची प्रॅक्टिस होईल आणि सत्तर ऐंशी मीटर नंतर त्यांचे हात भरले जाणार नाही. हँड मुवमेंटमुळे त्यांचे पायाचे रोटेशन सुद्धा चांगले होईल. जय हिंद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या police bharti करणाऱ्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचूया. अशाच इन्फॉर्मेशन व्हिडिओसाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा.